आप्पा, हे आमचा मोहन तात्यांचा मोठा. हा परखेडे मुरली आप्पांचा गणेश. हा भाई आमचा दादांचा 3 नंबर शरद आणि हा संदेश प्रभाकर भाईंचा.
ताई, तुझ्या घरी आलो आम्ही. अरे, मी काय म्हणतो, ही मूर्ती कुठली?
मूर्ती आमच्या इकडची गावातलीच आहे.
कोण?
हो हो, चालेल.
छान मूर्ती आहे. डेकोरेशन कोणी केलं?
डेकोरेशन आमचं मुंबईत आणलं, हे इथले परवा पाठवलं नवीन, हे आता पाठचं लावलेलं आहे.
नाही, छान हल्ली एकदम डेकोरेशन सुद्धा छान असतं आणि मूर्ती सुद्धा मस्त असतं हल्ली सगळी गावी. पहिल्या गावी मूर्ती कलर काम नसायचं, बरोबर.
आणि लायटिंगमुळे अजूनच सुंदर.
हे बघ, हे पहिलं, हे हे अशी ही जी पहिली असायची जास्त क्वचितच. पहिले माहिती कागदी फुलं आपण बनवायचं माहिती, हल्ली ती नाही कोण बनवत.
बस इथे, बस बस इथे बस आणि आतमध्ये.
पूजा आहे ना इकडे. आणि दोन पूजा कशा बाई?
दोन होत्या, दोन्ही बोललेल्या होत्या.
दोन्ही नवसाचे.
ही मंडळी तुमची घरातली
घरातले म्हणजे सांगतो तुला, ही बाई निली बाईला ओळखतो दाणी.
अरे हा.
शिरीची पोरगी मोठी.
ही निलिमा.
मोठी.
ही आमच्या प्रमोद बंधूची मोठी सून. ही आमच्या शैलूची मुलगी. ही संदीपची मिसेस आणि ही आमची सरपंच मॅडम मेघी.
हा, हा, हा.
मॅडम.
ये. चिल्ली पिल्ली पण आहेत. हा तुमचा रूम गवर तयार आहे. केळी नाही, छान आहे. स्पेस घर आहे एकदम मस्त.
मुलांना तर छानच आहे.
हो. आणि पुढचं सो केवढं अंगण मोठं आहे तुमचं.
खेळायला, मजा करायला.
तुमचं मागे एक साखरपुडा पुतणीचा मुलाचा केलेला, मुलीचा, 100 पेक्षा जास्त माणसं होती.
आहे तेवढी जागा.
आमच्या एकाचे तीन पार्ट आता हे असे. ये अरे ये.
देवघर.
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 आपलं इथे कोकणात प्रत्येका घरात वेगळं देवघर नाही? तुमचं कुलदैवत कुठलं आहे?
आमचा खंडोबा.
अच्छा, जेजुरी.
हा, आणि काळेश्वरी देवी आमची.
हा.
हे
आमचं किचन.
हे सगळं पूर्ण म्हणजे आम्ही जी असतो तिथं कॉमन.
हा, कॉमन कॉमन. तुझे आई वडील आलेले तिकडे?
हो, आलेले.
हे
छान. तिथून बाहेरचं दिसून
हे इकडे.
इकडे पडवी आहे, चूल वगैरे ती. आता घरात माणसं किती आहेत गणपतीच्या वेळेला?
आता
22 आहेत आता.
22 आहेत.
22. अजून येणार आहेत उद्या संजय वगैरे.
उद्या येणार. पाच आणि काकांची
उद्या ती पाच येणार आहे, 27. ती आली तर दोन तीन 30 माणसं होती.
30 माणसं. एरवी किती असतात तिथे?
चार.
चार.
सहा.
सहा जण असतात.
सहा जण.
म्हणजे कोकणाची लोकसंख्या आहे ना, या गणपती आणि होळीला पाचपट वाढते. हा, पाचपट वाढते.
वाडा आमचा समोर.
हे गुरं आहेत वाड्यात आता?
ना, आता गेली असतील गाया वगैरे.
नाही नाही, म्हणजे आहेत का गुरं?
हा, तर सहा गाय आहेत.
ये रे सावकाश. वासरं आहे. तीन वासरं आहेत. विवेक, ये विवेक, तुला खरवस बिरवस भरपूर मिळत असेल. हा, त्या दिवशी ना किती आणलं होतं ताई? होय.
ते बघ वरती झाडा, वरती वरती बघ.
आहे का?
ते बघ वरती आहे बघ.
आहे आहे.
आला एक खाली आला.
धन्यवाद. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी माझ्या आत्तेचं घर दाखवलं आहे. प्रशस्त घर आहे, प्रशस्त अंगण आहे, दोन दोन अंगण आहेत. छान, धन्यवाद.